गाडीचे ऑइल लीक झाल्याचं सांगून बॅग लिफ्टिंग करणारी आंतरराष्ट्रीय टोळी शहर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकने इंदोर येथे जाऊन जेरबंद केली आहे. नाशिक रोड बोधलेनगर येथे राहणाऱ्या रामचंद्र जाधव यांच्या तक्रारीवरून गुन्हेगारांच्या शोधास प्रारंभ झाला. पोलीस आयुक्त दीपक पांडे, पोलीस उपायुक्त संग्रामसिंह निशानदार, सहाय्यक पोलीस आयुक्त मोहन ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकने इंदोर येथे जाऊन गुन्हेगारांच्या टोळीस ताब्यात घेतले आहे. पोलीस उपायुक्त संग्रामसिंह निशानदार यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
नाशिक क्राईम ब्रांचने एक महत्त्वाचा आंतरराज्यीय टोळीचा अ, उघडकीस आणलेला आहे गुन्हा. बॅग लिफ्टिंग करणारी ही टोळी आहे. आठ जणांना त्यामध्ये आम्ही अरेस्ट केलेला आहे. पाच ऑक्टोबरला एक नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अ, गुन्हा घडला होता, ज्यामध्ये तुमच्या गाडीच्या पुढे ऑइल लीक झालेलं आहे असं प्रिटेक्स्टवर आठ जणांनी मिळून एक जण लिकेजची माहिती देणारा, दुसरा जण परत एकदा लिकेजचं रिमाइंडर देणारा, तिसरा जण टॅप करणारा आणि चौथा जण हे बॅग पिकअप करणारा, त्याच्यामधली पूर्ण लिंकेज करून इंदोर येथून आठ जणांना आम्ही कस्टडीमध्ये घेतलेला आहे. यामध्ये युनिट वनचे पी आय श्री वाघ आणि त्यांचे सहकारी श्री कुलकर्णी, श्री शेगर, खैरनार, करवळ, गवांदे, बागुल, पांडव, दिघोळे, मुळक इतर सगळ्यांनी एक महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. तपास आता चालू आहे. ऑलमोस्ट सेव्हन्टी पर्सेंट यामध्ये रिकव्हरी आम्ही केलेली आहे आणि असे जर इतर ऑफेन्सेस असतील तर ते आम्ही त्याच्यामधनंच उलगडण्याचा प्रयत्न करू. सध्या तपास चालू आहे, त्यामुळे इतर गोष्टींबद्दलची सध्या डिटेल्स आम्ही शेअर नाही करू शकणार. दुसरा एकदा मी दोन्ही सांगून देतो, मग आपण हे करू. परत एकदा सेकंड रोल.
या युनिटमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक आनंदा वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, रघुनाथ शेलार, दिनेश खैरनार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पोपट कारवाळ, विजय गवांदे, पोलीस हवालदार रवींद्र बागुल, वसंत पांडव, अनिल दिघोळे, संजय मुकळ, प्रवीण कोकाटे, पोलीस नाईक शरद सोनवणे, आसिफ तांबोळी, विशाल काठे, महेश साळुंके, शांताराम महाले, मोहन देशमुख, रावजी मगर, मनोज डोंगरे, राजेंद्र लोखंडे, योगीराज गायकवाड, प्रवीण वाघमारे, फैवाज सय्यद, पोलीस कॉन्स्टेबल विशाल देवरे, गणेश वडजे, राम बर्डे, निलेश भोईर, प्रवीण चव्हाण, मुख्तार शेख, गौरव खांडरे, महिला पोलीस शिपाई प्रतिभा पोखरकर, चालक पोलीस हवालदार पठाण, चालक पोलीस कॉन्स्टेबल समाधान पवार यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी बजावली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.